कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सई राणाची दिवाळीची खरेदी दाखवली आणि आता आज आपण आलेलो आहोत माझ्या चुलत भावांच्या घरी. तर सगळ्यात लहान भाऊ, त्याची ही सगळ्यात लहान मुलगी म्हणजेच घरातलं शेंडेफळ. राणा आला म्हणून तिनं तिची खेळण्यांची पिशवी आणली होती राणाला दाखवायला. पण काय झालं माहिती आहे का, जेव्हा आम्ही घरात येत होतो ना तेव्हा दारातच ह्यांनीच पाळलेलं एक भलं मोठं कुत्रं होतं, त्याचं नाव होतं मुंगळा. हो, घरातल्या पोरांनी मिळून त्याचं नाव मुंगळा वगैरे ठेवलेले, कारण की तो रंगानं पूर्ण काळा होता म्हणून. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा पद्धतीची कधी नावं ठेवली आहेत का कुत्र्यांची, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर राणा तिथं अजिबात दमच खात नव्हता, तर त्याच्यामुळे राणाला ह्या पोरींबरोबर घरी पाठवलं. अगोदर मी खात्री करून घेतली की दीदीला गाडी येते का आणि नंतरच तिच्या हातात गाडी दिली. राणाला घरी पाठवल्यानंतर मला थोडंसं मोकळं वाटलं, कारण की तो मला अजिबातच सोडत नव्हता आणि तो खेळतच नव्हता. तर तो घरी गेल्यानंतर आम्ही जेवण केलं. तर इथं बघा, ह्या समोर आहेत मोठी आई, म्हणजे माझी जी मम्मी आहे ना, मम्मीचे या चुलत जाऊबाई. आणि ह्या सगळ्या बाकीच्या तीन सुना आहेत, पण तिन्हीतली जी मधली सून आहे ती भाऊबीजेसाठी तिच्या माहेरी गेली आणि या दोघीजणी घरीच होत्या. तर ह्या दोघींनी मिळून छान जेवण तयार केलं होतं, त्यामुळे मस्त पोटभर जेवण केलं आणि मन भरून गप्पासुद्धा मारल्या. तर त्यानंतर मग साजरी केली भाऊबीज. आता हे तिघेजण आहेत आणि मी नेमकी दुपारच्या वेळेत गेलते, त्यामुळे अर्थातच तिघांपैकी मला फक्त एकच जण सापडला. तिघांचे तीन सेपरेट अशा पद्धतीचे ताटं केले होते, पण फक्त याचंच औक्षण केलं. तर हा सगळ्यात लहान भाऊ आहे. आता माझी मम्मी जिथे राहते म्हणजे मंगळवार पेठमध्येच यांचं पण घर होतं, पण कालांतराने यांची फॅमिली खूप मोठी होत गेली, कारण की तिघांच्या तीन बायका, त्यांची लेकरं, आई वडील, हे असं सगळं. त्यामुळे त्यांना तिथे जागा पुरेना म्हणून त्यांनी रानामध्ये घर बांधलं. लग्नाच्या अगोदर म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर प्रत्येक वर्षी मी या तिघांनाही राख्या बांधत होते, पण लग्न झाल्यानंतर मीही माझ्या मुलात, संसारात आणि कामात थोडीशी बिझी झाले. तर त्याच्यामुळे मलाही प्रत्येक रक्षाबंधनला करमाळ्याला येणं जमत नाही, आवर्जून त्याच दिवशी येणं जमत नाही असं होतं. तर त्यामुळे काही हरकत नाही, पण यावर्षी आवर्जून इथे मी आलेली आहे. इथे येऊन छान मस्त असं वाटलं. आमची भाऊबीज मस्त सेलिब्रेट झाली. आणि तुम्हाला माहिती आहे का, याच्या अगोदर सगळ्यात शेवटी मला वाटते माझ्या लग्नात मी याच्या पाया पडले असेल आणि त्याच्यावर आत्ता म्हणजे जवळजवळ 10 वर्षांनी भैयाच्या पाया पडण्याचा योग आलेला आहे. तर पाया पडले आणि त्याच्यानंतर इथे बघा आमची भाऊबीज झाल्यानंतर या दोघांनी सुद्धा त्यांची भाऊबीज करून घेतली. आणि हे बघा, मस्त अशी मला साडी आज मिळालेली आहे गिफ्ट म्हणून. आणि काय झालं होतं माहिती आहे का, अर्थातच याच्यावरचा ब्लाऊज कसा मॅचिंग असेल, पण म्हटलं चला, या दोघींनीही खूप आग्रह केला, दीपाताईंनीही आणि पूजानेही, त्यामुळे मी माझ्या पहिल्याच साडीवरच्या ब्लाऊजवरती ही साडी नेसली. आणि नंतर आम्ही तिघींनी मिळून एक छान असा फोटो काढला. घरी आले तर घरी आल्यानंतर हा आणखीन एक भाऊ आला होता. तर हा आहे रिषभ, ज्याच्या घरी आपण रक्षाबंधनला गेलो होतो. काकुनी मला अगोदरच फोन करून सांगितलं होतं की रिषभ येणार आहे, तर त्यासाठी बघा मी छान रांगोळी काढली होती रंग भरून, पण राणानं ती सगळी पुसून टाकली. तर त्यामुळे नंतर काय आपली साधी बाधी बिना रंगाचीच रांगोळी काढली आणि नंतर त्याचं सुद्धा छान असं औक्षण केलं. रिषभपाशीच प्रणवचा सुद्धा करतोडा दिला. तर अशा पद्धतीनं माझी या वर्षीची भाऊबीज मस्त अशी सेलिब्रेट झाली. चला तर मग परत भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.